Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड नगरपरिषदेतील दोन अधिकाऱ्यांवर लाचलुचपत विभागाने लाचखोरीचा गुन्हा नोंदवला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नगर परिषदेतील रोखपाल ओंकार मेनसे, लेखापाल भाग्यश्री येळवे यांच्यावर सत्तर हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी शुक्रवारी सात तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी ओंकार मेनसे याला ताब्यात घेण्यात आले. नगरपालिकेतील सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या ठेकेदाराला मुदतवाढ तसेच केलेल्या कामांची बिले काढण्यासाठी वरील दोघांनी सत्तर हजार रुपयांची लाच मागितली. दरम्यान संबंधित ठेकेदाराने सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार केली. एकंदरीतच या तक्रारीची पडताळणी केली असता वरील दोघांनी सत्तर हजार रुपये लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. तत्कालीन मुख्याधिकारी विजय कावळे यांच्या कार्यकाळातील ही दुसरी घटना आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.